इथं बघा सापाची नळ पडलेली आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें। हमारी
नमस्कार मित्रांनो, मी नितीन तुमचं स्वागत करतोय पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे पुणे जिल्ह्यामधील चाकण या ठिकाणी. या ठिकाणी Sangram durg नावाचा एक भुईकोट किल्ला आहे. हा माझ्या पाठीमागे बघा, हे प्रवेशद्वार आहे. इथून बऱ्यापैकी थोडं ढासळलं आहे. आपण थोड्याच वेळात जवळ जाणार आहोत आणि बघणार आहोत. मित्रांनो, हे आहे प्रवेशद्वार किल्ल्याचं, ढासळलेलं आहे बऱ्यापैकी. तर मित्रांनो, आता आपण बघायला जाणार आहोत या किल्ल्याला जी खंदक आहे चारी बाजूनी, ती खंदक आपण बघणार आहोत आता. इथं बघा सापाची नळ पडलेली आहे. हे बघा मित्रांनो, ही खंदक आहे. या खंदकमध्ये अगोदर पाणी भरलेलं असायचं आणि यामध्ये जे जलचर प्राणी आहेत म्हणजे मगर, साप वगैरे ते भरलेले असायचे. किल्ल्याची जी तटबंदी आहे तिथपर्यंत कोणी येऊ शकत नव्हतं, त्यामुळे ही खंदक अशी बांधलेली असायची. तर मित्रांनो, या भुईकोटाची जी खंदक आहे मी त्यामध्ये आलो आहे सध्या. ही पूर्ण खंदक आहे आणि या खंदकमध्ये पूर्ण पाणी भरलेलं असायचं अगोदर. ही पूर्ण खंदक आहे बघा. आणि ही पाठीमागं अशी चारी बाजूने आहे किल्ल्याच्या. तटबंदी अजूनही या साईडला साबूत आहे, पाठीमागं तुम्ही बघू शकता. आणि या खंदकमध्ये पूर्ण पाणी भरलेलं असायचं आणि यामध्ये मगर वगैरे साप वगैरे असायचे, जेणेकरून जे शत्रू आहे ते तटबंदीपर्यंत पोचू शकत नव्हते या पाण्यामुळं. खंदक अजूनही दोन्ही बाजूला साबूत दिसते थोडी आणि हा बुरुजही चांगला आहे अजून. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पूर्ण खंदक जे आहे ते अजूनही सुव्यवस्थित आहे, आपण बघू शकतो. आपल्याला समोरून मार्ग नव्हता जाण्यासाठी वरती, नाही तर आपण वरती जाऊनही बघू शकतो किल्ला, पण तो वरती जाण्यासाठी मार्ग नाही आहे, कारण ज्या भिंती आहेत त्या ढासळत आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी सूचना बोर्ड लावलेत आणि गेट लावून लॉक केलेला आहे मार्ग. परंतु ठीक आहे, आपण बॅक साईडला आलो आहे किल्ल्याच्या आणि बॅक साईडवरनं आपण हे बघू शकतो. हा एक बुरुज आहे, तोही व्यवस्थित आहे अजून.
तर मित्रांनो, या किल्ल्याचा जो इतिहास आहे तो मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. फिरंगोजी नरसाळा जे आहेत ते आदिलशाहीमध्ये होते, अगोदर सरदारकी करत होते आदिलशाहीमध्ये, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका शब्दासाठी ते स्वराज्यामध्ये सामील झाले आणि स्वराज्याची सेवा करण्यास तयार झाले आणि त्यांनीच हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांना बहाल केला होता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना या किल्ल्याचे किल्लेदार म्हणून घोषित केले होते. आणि या किल्ल्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, हा भुईकोट किल्ला आहे, परंतु इतिहासामध्ये याला फार महत्त्व आहे, कारण या किल्ल्यामध्ये जवळजवळ 55 ते 56 दिवस युद्ध चाललं होतं आदिलशहासोबत. आणि दिसायला जरी छोटा किल्ला असला परंतु याला खूप महत्त्व आहे. 55 दिवस आपले मराठे लढत होते आदिलशहासोबत आणि त्यांना कुठला मार्ग सापडत नव्हता, त्यामुळे त्यांनी कुठल्या तरी एका बुरुजाखाली सुरुंग लावून तो बुरुज उडवला होता आणि त्यानंतरच त्यांना यश आले होते हा किल्ला काबीज करण्यामध्ये. परंतु मराठे जवळजवळ 55 ते 56 दिवस लढले मित्रांनो भुईकोट किल्ल्यावर. ही खूप महत्त्वाची गोष्ट आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे. मित्रांनो, आपण किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केला आहे. इथं गाडी पार्किंग केली आहे मी. किल्ल्याच्या आतमध्ये ना पूर्ण मैदानसारखंच आहे आणि तटबंदी दिसते आपल्याला अजूनही आहे. हा बघा, हा पूर्ण किल्ला आहे आणि इकडे एक मंदिर आहे, आपण थोड्या वेळात मंदिरात जाऊया. तर मित्रांनो, पाठीमागं इथं तुम्ही बघू शकता एक विष्णुदेवाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी एक छोटासा Sangram durg प्रतिकृती बनवली आहे. हे बघा, एक बनवलेली आहे, म्हणजे आपण यावरून अंदाज लावू शकतो की किल्ला कसा असायचा अगोदर. आणि त्या किल्ल्यावरती ज्या इथले किल्लेदार होते त्यांचं नावही आहे. मित्रांनो, आपण किल्ल्याच्या आता या साईडला आलो आहे, उजव्या साईडला. अगोदर आपण त्या साईडला गेलो होतो. तर या साईडलाही तुम्हाला एक खंदक बघायला मिळते खाली बघा, चारी बाजूने आहे. आणि इथं हे प्रवेशद्वार आहे पाठीमागं. आपण इकडे जाऊन बघूया आपल्याला अजून काही बघायला मिळतंय का. बऱ्यापैकी मित्रांनो इकडचं जे काम आहे ना, बांधकाम अजूनही आजही व्यवस्थित आहे, बघू शकतो आपण. तर बऱ्यापैकी अडचण आहे, परंतु ठीक आहे, तुम्हाला किल्ला दाखवायचा आहे म्हटल्यानंतर ही रिस्क घेऊया आपण, कारण अशा ठिकाणी साप वगैरे असण्याचे चान्सेस जास्त असतात. तर ठीक आहे, तुम्हाला किल्ला दाखवायचा म्हणून आपण ती रिस्क घेऊया. आता आपण प्रवेशद्वाराकडे जातोय.
तर मित्रांनो, या किल्ल्याच्या एका तुटलेला बुरुज आहे, आपण तिकडे जातोय. तर थोडा मार्ग आहे जाण्यासाठी, बऱ्यापैकी मार्ग जे आहेत ते तुटलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी गवतही आले, त्यामुळे जाता येत नाही, परंतु या बुरुजावरती आपण येऊ शकतो. हे मित्रांनो, तोफा ठेवण्यासाठी इथं जंगा बनवलेले असतात, यामध्ये तोफा लावलेल्या असतात आणि त्याच्यावरती मारा करता येतो. तर हा एक बुरुज आणि तिकडचे 3 बुरुज, असे 4-5 बुरुज अजूनही थोडे व्यवस्थित आहे, परंतु बऱ्यापैकी जे बांधकाम आहे ते ढासळलेलं आहे. आणि या ठिकाणी बघायला फक्त तटबंदीच आहे. तर मित्रांनो, पूर्ण किल्ला आपला बघून झालेला आहे. संवर्धन जर केलं तर अजूनही टिकू शकतो आणि संवर्धनाची गरज आहे किल्ल्यांची आज महाराष्ट्राला. तर आपण यामध्ये नक्कीच सहभाग करून संवर्धन केलं पाहिजे. आणि या व्हिडिओचा शेवट आपण इथेच करतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर Please like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.